हिंदू धर्मात तुळशी मातेला मानाचे स्थान आहे. तुळशी मातेला लक्ष्मीचे रूप समजले जाते. कोकणात शिवडाव चिंचाळवाडी येथील राहत्या घरात तुळशी विवाहानिमित्त सुंदर अशी तयारी केली आहे. तुम्ही व्हिडिओतून पाहू शकता. दरवर्षी पारंपरिक प्रथेनुसार असेच तुळशी मातेला सजवले जाते, रांगोळी काढली जाते. मुख्य असा प्रसाद असतो कुरमुरे, शेवयाचे लाडू, बतासे आणि ऊस. दिवाळी असो किंवा पारंपरिक कुठलेही सण असो, गावात राहत्या घरी विधीनुसार साजरे केले जातात.
खाली मेणबत्ती हो ना, तर समय आहे.
राजा भीम रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवना सीम्या देई दे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू मने रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसने कुर्या सदा मंगल
मंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णात पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात सदा मंगल
मंगल सावधान. लग्नघटी समीप नवरा हे होनिया वागरा योगे अनुकल्प पूजन करा अंतस्फटाते धरा.
करा उभी वाजंत्रे मंगलबलान करणे कुर्या सदा मंगलम सावधान.
मंगळ
दुर्गे दुर्गधारी संसारी अनाथनाथे
अंबे करुणा विस्तारी वारी वारी
वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरैश्वरवरदे तारक संजीवनी.
बोलू झाला.
जय देवी जय देवी भुवन भुवनी
आरती तरी म्हणा.
चारी शंभो परंतु न बोलवे काही काही वाद करता पडलो.